सो तुला आजचा दिवस कसा जाईल असा प्रश्न मनात घे आणि 3 कार्ड्सला टच कर.
ओके.
आपल्याकडे ना अजूनही लोक तेवढे रिलेशनशिप बाबतीत बोलत नाही.
हम्म, हम्म, हम्म. Siddhahasta Artisanal Textiles and Beauty Bliss यांच्या सौजन्याने आपण सादर करतोय अंतर्मनाच्या गुजगोष्टी. तर आजची गुजगोष्ट जी आहे ना ती थोडी नॉक नॉक आहे. म्हणजे काय, तर सकाळी उठल्या उठल्या डोळे उघडल्यानंतर आपण जेव्हा सोशल मीडियावर जातो तेव्हा सगळ्यात आधी काय करतो बरे? भविष्य ऐकतो. टॅरो रिडिंग हा आजचा आपला विषय आहे. नमस्कार जयंतीताई, आणि तुझं मनापासून स्वागत आहे आपल्या या अंतर्मनात.
नमस्ते, thank you.
गप्पा मारायच्या आहेत आपल्याला छान छान. आणि सगळ्यात आधी मला थेट प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही बघता इकडे छान कार्ड्स मांडलेली आहेत. जयंतीताई, आजचं भविष्य होऊनच जाऊ दे की काय आहे आणि ते किती दिवस असतं, म्हणजे मला अनेक प्रश्न आहेत या बाबतीत.
पण हे देते मी तुला सगळ्याचे उत्तर देते, पण आजचं हे भविष्य तुझं आणि तुझ्यापुरतं आहे.
हा, ओके.
ओके, कारण टॅरो कार्डचा पहिला हे आहे की माझा या कार्डला ज्याला प्रश्न आहे त्या माणसाचा हात लागल्याशिवाय त्याची उत्तरं आपल्याला मिळत नाही.
<laughs> येस. <laughs> ओके,
मी ॲज अ रीडर तुला तूच विचारलेल्या प्रश्नाचं तूच काढलेलं उत्तर फक्त वाचून दाखवणार आहे. ओके, सो नाही नाही नाही, प्रश्न मला नाही सांगायचा.
बरं. <laughs> आणि प्रश्न सांगायचा नाहीये. ओके ओके
सो तुला आजचा दिवस कसा जाईल असा प्रश्न मनात घे आणि 3 कार्ड्सला टच कर.
ओके. तर चला, रेडी आहात ना तुम्ही पण माझ्याबरोबर? तर आपण 3 कार्ड्स काढूया मस्तपैकी. ओ,
असंच द्या. Thank you.
आणि एक, ठीक आहे, मी रॅन्डम काढले, गंमत चालली आहे.
Okay. Asmita, may I ask you, मी जे काय दिसेल ते तुला ऑन कॅमेरा सांगितलं तर चालेल ना?
<laughs> हो, ऑब्विस, आपण गंमत करतोय, गमतीचा भाग आहे, कारण आपल्याला खरी उत्तरं याच्यातनच काढायची आहेत.
येस. नाही नाही, आपल्याला याच्यातनं खरी उत्तरं काढायची असतात, पण टॅरो कार्ड ही जनरलाइज आपण डिस्कस करत नाही. म्हणजे तुझं भविष्य हे मी लोकांसमोर सांगू शकत नाही, त्यामुळे मी थोडक्यात तुला वरवर सांगेन.
<laughs> येस येस येस, आजचं आहे भविष्य, त्यामुळे काय फार टेन्शन नाहीये मला.
आज पुरतंय ते. <laughs> ओके, आज अस्मिताला खूप सारे पैसे मिळण्याच्या दृष्टीने ती नवीन सुरुवात करत आहे.
माय गॉड, <laughs> क्या बात है.
म्हणजे मी आज अस्मिताला तिच्या या व्हेंचरबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स आणि ऑल the best असं विश करून पुढचं कार्ड बघते.
Wow
सो अस्मिता, तू जो काय हा काम सुरू केला आहे त्याच्यामध्ये तुला नक्की यश मिळेल. म्हणजे आजचा दिवस तुझ्यासाठी कामाच्या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट आहे.
wow, great.
काम करताना फक्त पैसा वायफळ खर्च होणार नाही याच्यावर मात्र लक्ष दे.
ओके. अरे अरे, माझ्या मनात आत्ता विचार आला, पार्टी करूया पार्टी करूया, म्हणजे वायफळ खर्च झाला.
नाही नाही, हा आधी सक्सेस, मग आपण सक्सेसची ग्रँड पार्टी करूया.
येस.
पण आज थोडासा खर्चावरती कंट्रोल कर. हे आपण फक्त आजचं बघतो.
Yes. Yes.
Tension घेऊ नको, you're on top of it.
Okay.
म्हणजे काय की आज तू जे काय करशील त्याच्यावरती तुझा उत्कृष्ट पगडा राहील, त्याच्यावरती तुझा कंट्रोल राहील.
Okay. Okay.
So it's your day and enjoy it.
Okay. Yes, thank you, thank you so much.
So आज जे काय करायचं आहे ना पुढच्या दृष्टीने ते व्यवस्थित प्लॅनिंग करून ठेव, so you can control your future.
बघितलं? कळलं टीम, सगळ्यांना कळलं काय करतोय आपण. तर येस, thank you जयंतीताई.
Okay
हा एक डेमो झाला जो आपण लोकांना दिलाय. आता मला तुला विचारायचं आहे की एक्झॅक्ट बेसवरती येऊया आपण, की टॅरो रिडिंग म्हणजे नेमकं काय आहे? कारण इतकं काय म्हणूया आपण, ग्लॅमर आहे त्याला सगळ्या गोष्टींना, पण त्याच्यात खरं काय आहे गोष्ट?
okay, glamorize. Okay, हे बघा, first of all tarot card reading म्हणजे भविष्य कथन नाही.
हम्म.
या कार्ड रिडिंगला टाइम लिमिट आहे, म्हणजे मागचे साधारण एक वर्षभर पासून पुढचं येणार, म्हणजे हे कार्ड काढल्यावर तुमच्या आयुष्यात घटना मागच्या एका वर्षामध्ये काय घडल्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला आत्ता काय तुम्ही फेस करताय किंवा इन फ्युचर 2-3 वर्षात, म्हणजे 3-3.5 वर्षापर्यंतचीच पुढच्या प्रेडिक्शन आपण देतो.
हम्म. हम्म. हम्म.
इथे कुठेही आपण पूर्ण भविष्याचं कथन करत नाही, कारण टॅरो कार्ड ही प्रॉब्लेम बेस्ड थेरपी आहे.
हम्म. ओके.
मी जेव्हा म्हणते की हे प्रश्नाशी निगडीत आहे, कारण कसं आहे किंवा ह्याला टाइम स्पॅन आहे, कारण की एखाद्या माणसाच्या आयुष्यात एखादा प्रश्न काही काळापुरता असतो, तो फिक्स नसतो की आयुष्यभर तो प्रश्न तिथेच राहणार आहे. सो आपण कार्ड काढताना त्या माणसाला सांगतो की तुझ्या मनामध्ये जे काय असेल ते तू मनात विचार कर आणि 3 कार्ड्स काढ.
हम्म. हम्म.
मनात विचार करताना तो माणूस ज्या प्रॉब्लेममध्ये आहे किंवा ज्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तो आत्ता शोधतो आहे त्याचवरती तो फोकस करतो.
हम्म. हम्म.
सो हे आपल्याला काय दाखवतं की टॅरो कार्ड हे पर्टिक्युलर प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण बघतो.
हम्म.
माझं पुढचं आयुष्य कसं जाणार आहे असा टॅरो कार्ड आपण बघत नाही.
हम्म. हम्म. नाही.
टॅरो कार्ड बघताना हे प्रत्यक्ष म्हणजे माझ्या भाषेत म्हणशील तर मी याला प्रॉब्लेम सॉल्विंग टूल असं म्हणते.
हम्म.
It's a tool which helps you to solve your problem.
हम्म. हम्म.
आता सॉल्व्ह your problem म्हणजे काय की जेव्हा तो माणूस आपल्याला कार्ड्सला टच करून कार्ड देतो तेव्हा तो प्रश्न त्याच्या मनात असतो.
हम्म.
सो ॲज अ रीडर मी काय करते की त्या माणसाचा प्रश्न त्याच्या मनात आहे, त्यांनी त्याची उत्तरं मला काढून दिलेली आहेत आणि मी ॲज अ रीडर ती फक्त त्याला वाचून दाखवत असते की अरे हा प्रॉब्लेम तुझ्या आयुष्यात तू असं असं केल्यामुळे आलेला आहे, हे हे केलंस तर तुला इन फ्युचर ह्या या पद्धतीने तुझे प्रश्न सॉल्व्ह होतील आणि हे नाही केलं तर जे काय असेल ते, म्हणजे it depend on person to person.
हम्म. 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 हम्म.
ही जरी म्हणजे कार्ड असली तरी या कार्डमध्ये कसं असतं की तुम्हाला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कार्ड हे प्रत्येकाला एकसारखं लागू होत नाही. परम्युटेशन कॉम्बिनेशन्स असतात आणि त्याच्यावर हे वर्क होतो.
अच्छा.
So it is a problem solving tool.
हं.
Please remember, याला भविष्य कथन म्हणून बघू नका. तुमच्या प्रश्नांचा तुम्हाला मिळणारा अचूक उत्तर म्हणून ह्याच्याकडे जर तुम्ही बघितलं तर तो तुम्हाला जास्त चांगला मार्गदर्शक म्हणून वापरता येईल. कार्ड ही मार्गदर्शक आहे पर्टिक्युलर प्रश्नाच्या बाबतीत, इन जनरल नाही.
हं. हं.
ओके.
आता तू म्हणालीस की कार्ड्स ही मार्गदर्शक आहेत. फॉर एक्झाम्पल, तुझ्याकडे अशी एखादी व्यक्ती आली की मी अमुक एक गोष्ट करू की नको करू.
हां,
खरं तर मनापासून त्याला ती गोष्ट करायची आहे, पण चार ठिकाणी त्याने भविष्य ऐकलं की ही नको करूस, आणि तरी पण ती व्यक्ती तुझ्याकडे आली आहे.
बर, ओके.
आणि तू काय उत्तर, म्हणजे असा काही एक्सपिरियन्स तुला आलाय का एखाद्या बाबतीत?
मोस्टली कसं असतं माहितीये का, जसं तू म्हणतेस ना अस्मिता, कुठल्याही ज्योतिषाकडे किंवा कुठल्याही असं प्रेडिक्शन बघायला ज्या माणसांकडे लोक जातात ते सगळे जातक कुठे ना कुठेतरी स्वतःची उत्तरं बरोबर आहेत का किंवा मला जे काय करायचंय ते बरोबर आहेत का हे बघायला जातात.
हम्म. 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 नाही, टॅली करायला जातात.
येस, ते आपल्याकडे टॅली करायला येतात की मी माझ्या पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह करतोय, is it the right way or is it the wrong way?
हम्म. हम्म. हम्म.
So त्यांच्यासाठी तू बघितलंस ना तर तो त्यांच्या मनामध्ये त्यांनी विचार केलेला असतो मला काय करायचंय आणि काय नाही. ते आपल्या समोर येतात तेव्हा ते फक्त हेच बघायला येतात.
हम्म.
मी पर्टिक्युलर टॅरो कार्ड्स बद्दल बोलतेय की त्यांच्या डोक्यामध्ये त्यांनी मनामध्ये काहीतरी ठरवलेलं असतं आणि काही वेळेला ते व्हेरीफाय करायला येतात की ते माझं बरोबर आहे का नाही.
हम्म. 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 हम्म.
काही वेळा ते खरंच जेन्युअनली प्रॉब्लेममध्ये असतात आणि कन्फ्युजनमध्ये असतात, म्हणून ते बघायला येतात की माझं हे कन्फ्युजन आहे तर हे दूर होऊ शकतं का.
हम्म. हम्म. हम्म.
तर डेफिनेटली टॅरो कार्ड त्यांचं कन्फ्युजन दूर करतात 100%.
ओ.
ती बेसिकली टॅरो कार्ड हा एक आरसा आहे, ज्या आरशामध्ये माणूस स्वतःच स्वतःचं एक प्रतिबिंब बघत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काय, तर माझ्याच प्रश्नाचं मीच काढलेलं उत्तर मी, हे बघा, लोक एकमेकांशी खोटं बोलू शकतात पण स्वतःशी खोटं बोलू शकत नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी काय केलंय, त्यांनी काय केलं नाहीये हे त्या माणसाला अतिशय चांगलं माहिती असतं.
हम्म. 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 हम्म.
एखादी गोष्ट तू मला सांगते, आपण कोणाबद्दल किंवा थर्ड पर्सन बद्दल ओपिनियन कसं बनतं लोकांचं, की कोणाकडनं तरी त्यांनी काहीतरी ऐकलेलं असतं किंवा नाण्याची एकच बाजू ऐकलेली असते.
हम्म. हम्म.
पण जातक जेव्हा आपल्या समोर प्रश्न मांडत असतो त्या जातकाला स्वतःचा प्लस आणि मायनस दोन्ही गोष्टी अतिशय क्लिअर माहिती असतात.
हम्म.
सो तो जेव्हा ते उत्तर काढतो तेव्हा त्याचे प्लस आणि मायनस दोन्हीही आपल्याला कार्डमधनं डोकावतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला कुठे तो कमी असेल तरी दिसतं, कुठे तो एक्स्ट्रा काय म्हणू आपण, जर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जात असेल तरी ते आपल्याला दिसतं. सो हा आरसा आहे, हे प्रतिबिंब आहे, ज्या प्रतिबिंबामध्ये माणूस स्वतःच्या अंतर्मनामध्ये डोकून स्वतःच्याच काय निर्माण केलेल्या प्रश्नांचं सोल्युशन शोधत असतात.
हं. हं. ओके. मला एक त्याच्यावरनं विचारायचं तुला, की असे काही नाजूक विषय असतात का, की जसं तू म्हणतेस, की त्यांच्या मनातली द्वंद्व जी असतात किंवा कन्फ्युजन्स असतात, जी येऊन ते विचारतात, पण त्या तुम्हाला माहीत नसतं काय चाललंय.
हो, ॲक्च्युली स्पीकिंग सांगू का की कोणताही माणूस जेव्हा असे प्रश्न विचारायला जातो तो चारच गोष्टींमध्ये अडकलेला असतो.
हं, हं.
आयदर त्याला काही फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम असतात किंवा आरोग्याचे काही प्रॉब्लेम असतात, किंवा हे सगळं जरी व्यवस्थित असेल ना तरी त्या माणसाचा स्वतःवर कॉन्फिडन्स कधी कधी लूज होतो आणि मग त्याच्या मनामध्ये जी काय असेल ती घालमेल चालू होते.
हं. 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 पण ते तुम्हाला कळतं का गं, की हे एक्स्ट्रीम आहे खूप किंवा जे
हो हो हो. कार्ड्स आपल्याला, मी तेच म्हणते, कार्ड्स आपल्याला अतिशय अतिशय क्लिअर कट त्या माणसाचा चेहरा आपल्यासमोर मांडतात.
हो.
त्यामुळे तो माणूस आपल्यासमोर आल्यावर आपल्याशी खरंच बोलतोय का खोटं बोलतोय हे सुद्धा कार्ड आपल्याला सांगतात.
हं. एखादं उदाहरण आहे?
हो आहे ना, म्हणजे काही वेळेला लोक आपल्यासमोर येतात की त्यांनी खूप साऱ्या इन्व्हेस्टमेंट वगैरे केलेल्या असतात. म्हणजे हे बघा, कोणी काय इन्व्हेस्ट करावं की नाही करावं हा माझा प्रश्न नसतो, पण जेव्हा तो समोर येऊन बसतो आणि तो तो ऑलरेडी सगळं करून आलेला असतो, पण तो आपल्यासमोर बसून आव असा आणत असतो की मॅडम मला हे इकडे इन्व्हेस्ट करायचे आहेत पैसे, मी हे करू का, मी आता इकडे ती जमीन घेऊ का, आणि सरळ सरळ दिसत असतं की हे सगळं त्यांनी ऑलरेडी केलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. ओह!
तर मग आम्ही त्याला विचारते की काका का म्हणजे वयस्कर व्यक्ती असतील का जे कोण असेल, की तुम्ही हे ऑलरेडी केलेलं आहे तर मग तुम्ही माझ्याकडे का आलायत हे विचारायला, कारण की हे ऑलरेडी झालेल्या गोष्टी आहेत ज्या मला दिसत आहेत.
हं, हं, हं. हं. ओह!
तर मग तुम्ही म्हणजे काय, म्हणजे तुम्ही माझी परीक्षा घेताय का स्वतःची परीक्षा घेताय?
हं, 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 हं.
तर मग त्यांचं ते मग गपचूप बसतात आणि ते म्हणतात हो मी खरंच हे इन्व्हेस्टमेंट केलं, मला फक्त असं बघायचं होतं की हा राईट आहेत का रॉंग आहेत. पण आता ते पण काय असतं की ज्या वेळा ते असं आपल्याला विचारायला येतात ऑलरेडी वेळ निघून गेलेली असेल, कारण इन्व्हेस्टमेंट झालेल्या असतात.
हं, हं. असतात. हं, हं, हं.
मग त्या फक्त फ्रुटफुल होतील का नाही हे तर जर दिसत असेल नाही तर मग, किंवा कधी कधी त्यांना हेही कळलेलं असतं की अरे ही माझी इन्व्हेस्टमेंट चुकलेली आहे, मग ते फक्त व्हेरीफाय करायला येतात की माझी खरंच इन्व्हेस्टमेंट चुकली आहे का.
हं. हं.
पण ॲज अ रीडर आपण त्या वेळेला त्या क्षणी त्याच्यामध्ये काहीही करू शकत नसतो, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात तुम्ही बघितलं तर गुड पॅच बॅड पॅच येतो.
हं, हं.
एखादा डिसिजन आपण कधी आपण भावनेने विचार म्हणजे विचार न करता भावना विवश होऊन, तर कधी अगदी आपण अति जास्त कॉन्फिडन्समध्ये किंवा कधी पिअर प्रेशरमध्ये घेतले जातात.
हं. हम्म.
म्हणजे त्यावेळेला कसं असतं की त्यावेळा ते घेतल्यानंतर मग जो आफ्टर शॉक असतो ना, की अरे मी एवढे पैसे गुंतवलेत पण आता त्याचं काय होईल, त्या आफ्टर शॉकमध्ये लोक आपल्याकडे हे प्रश्न विचारायला येतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते असं भासवतात की नाही नाही, मी विचारायला करू का नको, पण ते तसं नसतं.
हम्म. हम्म. पण हे भावनेच्या बाबतीत पण होत असेल ना, किंवा म्हणजे ब्रेकअप्स बद्दल मी म्हणतेय, किंवा नैराश्य, आयुष्य जगायचा कंटाळा आलेला असतो, किंवा म्हणजे ह्या
हो, डेफिनेटली. अनफॉर्च्युनेटली मी म्हणजे मी आता इतके वर्ष गेले, 21 वर्ष मी टॅरो कार्ड रिडिंग करते आणि त्या ह्याच्यात मला असं लक्षात आलंय की अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे पूर्वी जी जॉईंट फॅमिली होती किंवा आपला मित्रमैत्रिणी किंवा एक जो परिवार होता ना, तो खूप क्लोज इनफ होता.
हम्म. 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 हम्म.
आता कसं झालंय, न्यूक्लिअर फॅमिली झाल्यात आणि आपल्या आताच्या लाईफस्टाईलप्रमाणे मुलांना, म्हणजे आईवडिलांना मुलांना किंवा पेरेंट्सला किंवा असा वेळ देणं शक्य नाही आणि त्यामुळे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो तो कम्युनिकेशन.
हम्म. हम्म.
आणि मोस्ट ऑफ the time आपल्याला रिलेशनशिपमध्ये कम्युनिकेशन हाच मोठा इश्यू दिसतो आणि ज्यामुळे ब्रेकअप्स आणि ह्या सगळ्याचं प्रमाण वाढले.
हम्म. हम्म. वाढले.
आणि सेकंड थिंग, आजच्या जनरेशनच्या डोक्यामध्ये बरीचशी कन्फ्युजन्स आहेत की त्यांना नक्की हवं काय आहे.
हम्म.
त्यामुळे नैराश्य काय होतं की आजकाल खूप जास्त कॉम्पिटिशन आणि ती कॉम्पिटिशन आत्ताची पिढी अगदी लहानपणापासून फेस करतीये.
हम्म.
सो त्यामुळे ना त्यांची ती जी म्हणजे पूर्वी कसं होतं की आपण म्हणजे मला आठवते की असं कॉलेजच्या ॲडमिशनला मला पळावं लागलं नाही किंवा आपण ना म्हणजे अगदी इझिली आपलं ॲडमिशन्स आणि हे झालं, सहज सोपं होतं.
हम्म. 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 सहज, सोपं, साधं.
पण आत्ताचं सगळं इतकं कॉम्प्लिकेटेड झालेलं आहे ना की त्यामुळे मुलांना एक तू अभ्यासात चांगला असेल तर तो चांगला असा काहीतरी एक त्यांच्यावर शिक्का बसतो आणि तो न्यूनगंड लहानपणापासून त्यांचा डेव्हलप होतो.
हम्म. हम्म. हम्म.
सो नैराश्याच्या अनेक हे तुम्हाला बघता छटा आहेत.
छटा आहेत त्याच्यात.
मग ते नवरा बायकोमध्ये असतील. अनफॉर्च्युनेटली काय होतं की लोक जेव्हा आपल्याकडे ना अजूनही लोक तेवढे रिलेशनशिप बाबतीत बोलत नाही किंवा जे बोलतात ते इतके अति बोलतात की म्हणजे there is no balance in communication.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे इधर इंट्रोवर्ट आहेत किंवा अगदीच खूपच जास्त बोलतात आणि त्या दोन्हीचा दुष्परिणाम तुम्हाला दिसतो.
हम्म. दोन्ही टोकच आहेत ना पुन्हा.
दोन्ही टोक आहेत. सो तो जो मधला एक जो लेअर असतो ना आपला की, आणि कॉन्फिडेन्शियल गोष्टी आजकाल राहत नाहीत, त्यामुळे टॅरो कार्ड बघताना मला हे लक्षात येतं की या लोकांना म्हणजे एखादी गोष्ट आपण आपल्या मैत्रिणीशी बोललो तर ती सहज म्हणजे सहज बोलल्यासारखी दुसऱ्याला बोलून जाते आणि मग त्यामुळे बरेचसे मिसअंडरस्टँडिंग आणि हे तयार होऊन समोर येणारी व्यक्ती प्रॉब्लेममध्ये फसलेली आपल्याला दिसू शकते.
हम्म. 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 हं.
सो येस, नैराश्य हा मोठा फॅक्टर आहे आपल्या ह्याच्यामध्ये, पण it can be solved by communication. आणि मग आपल्याला ते का आलंय, कसं आलंय, ह्याच्यातनं कसं बाहेर पडायचं हे दाखवतो. आता तुम्ही मला म्हणाल की टॅरो कार्डमधनं मी सल्ले देते म्हणजे मी का देते, तर मी टॅरो कार्ड हा असा आरसा आहे.
हं.
मी मगाशी तुम्हाला म्हटलं हे प्रतिबिंब आहे, हा आरसा आहे.
हं, हं.
आरशात तुम्ही स्वतःला बघितल्यावरती तुम्ही मी अशी दिसते हे ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
हं, हं, हं.
सो ॲज अ रीडर मला त्या माणसाला त्यांनीच काढलेल्या प्रश्नाचं त्यांनीच दिलेलं उत्तर ॲक्सेप्ट करायला मदत करायची असते. सो ॲक्सेप्टन्स आला की नैराश्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही क्लिअर करू शकता.
हं, हं. हं. हं, हं.
आणि काही केसेसमध्ये तर मी त्यांना सांगते की जिथे मला अगदी दिसतं की nobody is helping him, तर मग counselling is the best way. आणि मी म्हणजे माझ्या ओळखीचे भरपूर सारे रीडर्स आहेत की आम्ही सांगतो की नाही, तुम्ही काउन्सिलिंगसाठी जा, which will help them to come out of that नैराश्य.
हं. निश्चितच नुसतंच एका माध्यमावर अवलंबून न राहता जर त्यांना ट्रीटमेंटची गरज असेल प्रॉपर.
हां, म्हणजे आणि बरेच वेळेला कसं असतं की ट्रीटमेंट हा खूप छोटा शब्द आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना ट्रीटमेंटच्या ह्याच्यात गेलं म्हणजे काहीतरी आजार आहे असं काहीतरी लोकं समजतात.
हं.
तर तसं न होता त्या माणसाशी घरातल्यांनी, बाहेरच्यांनी एक चांगलं कम्युनिकेशन केलं, त्याला नीट समजून घेतलं तर बरेचसे आता माझ्याकडे बरेच वेळा रीडिंगमध्ये म्हणजे तुम्ही रिलेशनशिपबद्दल बोलताय म्हणून मी म्हणते की आई वडील येतात, की आईवडिलां एका सर्टन म्हणजे सर्टन एज आहे की साधारण 18 ते 23-24, की त्या ह्याच्यामध्ये मुलं सुद्धा फिजिकली तुम्ही बघाल तर ती आता मोठ्या होण्याच्या ह्याच्यात असतात, ग्रोथमध्ये असतात.
हं. हो, हो. हं. ग्रोन अप. हं.
त्यामुळे कसं असतं की त्यांना समोरच्याचं म्हणजे समोरचे इन the sense आई वडील, म्हणजे मी आता मोठा झालोय, मला आता तू सांगायची गरज नाही, हा ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये पिढ्यानपिढ्या आपणही थोडासा आपल्यातही तो होता की आई तू काय मला सांगता, तर मी मोठी झाले.
हं. हं. हं.
हा जो एक म्हणतो ना एक धागा आहे, त्या धाग्यामध्ये आई वडील आणि मुलांमध्ये खूप जास्त गॅप निर्माण होताना मला दिसतीये.
हं.
सो या स्टेजला जर आई वडिलांनी आणि मुलांनी एकत्र येऊन काही स्वतःमध्ये चेंजेस केले, काही एफर्ट घेतले, तर पुढे आयुष्यात घडणाऱ्या भरपूर साऱ्या गोष्टींमध्ये त्यांना कंट्रोल करता येतो.
हं.
म्हणजे मी जेव्हा टॅरो कार्ड बघायला घेतलं तेव्हा रिलेशनशिपमध्ये मागे बघताना प्रॉब्लेम्स जे सुरू झालेत ना ते त्या वयाच्या ह्याच्यातनं सुरू झाले.
हं.
त्यामुळे त्या वयामध्ये एखादी गोष्ट चूक वाटली तर ती चूक असंच डोक्यात धरून, कारण मी सही आहे म्हणजे समोरचं चूक आहे, हे जे काहीतरी म्हणजे तो जो एक छोटा इगो डेव्हलप होत असतो, तर त्याला कुठनं हवा मिळाली तर ते भरपूर सारे प्रॉब्लेम पुढे हे क्रिएट होतात.
हं. हं.
ॲक्च्युली म्हणजे त्या एजमध्ये आईवडिलांनी मुलांशी न भांडता कम्युनिकेशन वाढवलं पाहिजे.
हं.
त्यांची बाजू त्यांना आपल्याला समजू, आपण म्हणतो ना जनरेशन गॅप, तर जनरेशन गॅप म्हणजे आईवडिलांनी सुद्धा आत्ताच्या मुलांच्या पद्धतीने त्यांच्याशी कम्युनिकेट करायला शिकलं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
आणि तुला काही अक्कल नाही हा जो एक हे आहे ना, तो काढला ना तर भरपूर सारे रिलेशनशिपमधले सगळं रिलेट, कारण मूळ ते आहे ना, मी तुम्हाला म्हटलं ना, मुलगा असू दे का मुलगी असू दे, प्रॉब्लेम इथनं सुरू होतात.
सगळ्या रिलेशन्समध्ये तेच आहे ना. एकालाच अक्कल असते असं गृहीत धरलं जातं. मग ते जेंडर कुठचंही असू दे.
हां, कुठचंही नाही, म्हणजे तो माणसाचा स्वभाव बनत चाललाय, तो हट्टीपणा.
<chuckles> हो.
आणि आता सगळीकडे तुम्ही बघितलं तर एकच मूल आहे, त्यामुळे शेअरिंग आणि या सगळ्या गोष्टी, मुलांना शेअरिंग हा प्रकार माहीतच नसतो. त्यामुळे जे काय आहे ते माझं आहे आणि माझ्या आई-बाबा आहे, मी एकटाच आहे तर ते अफोर्ड करू शकतात तर त्यांनी मला ते दिलंच पाहिजे.
हं.
ही मेंटॅलिटी मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे यांच्यामध्ये आता जास्त रुजत चालली आहेत आणि त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्याला की नाही मिळालं की आयदर आपटा-आपटीप करायची किंवा गुमसूम बसायचं.
हं. हं. हं.
मध्ये माझ्याकडे अशी एक केस आली होती की तो मुलगा साधारण असाच 18-19 वर्षाचा होता आणि काही नाही दिलं ना की तो आईबाबांना धमकी द्यायचा, मी जीव देईन.
ओह!
म्हणजे त्या मुलाला हे झालं होतं की जीव देईन म्हटलं की आपले आईबाबा आपल्यासाठी वाटेल ते करतात.
सगळं देतात. होश.
सो त्याला ॲक्च्युली काउन्सिलिंगची प्रचंड गरज होती आणि आपल्या मुलाला काउन्सिलिंगची गरज आहे हे आईबाबांना पटतच नव्हतं.
हं. हं.
सो टॅरो कार्ड तुम्हाला इतकी क्लॅरिटी देतात की ही जी चूक त्या मुलाची चूक नाही की तो धमकी देतो, कारण की त्याला that is the easiest way for him to connect with parents, कारण कम्युनिकेशनच नाही आहे.
हं. हं, हं.
म्हणजे मी जीव देतो म्हणलं तरच माझे आईबाबा माझ्याकडे लक्ष देतात असा त्या मुलाचा ग्रह झाला.
हं.
आणि त्या आईबाबांना वाटतं आम्ही एवढं सगळं देतो तरी हा असा का म्हणतोय. सो कम्युनिकेशन, परत मी तिथेच येईन, ह्या कम्युनिकेशन कमी असल्यामुळे अशा मुलांमध्ये खूप वेळेला आत्महत्येचं प्रमाण वाढतं आहे.
नाही पण असं कधी होतं का गं, की काहीतरी विचारायला आले आहेत, नैराश्यात आहे ती व्यक्ती आणि तुला ते दिसलंय की ही व्यक्ती कुठल्याही क्षणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू शकते.
हो. हो.
तर हे असं घडलंय का कधी?
हो, असं माझ्या म्हणजे एका केसमध्ये मला असं दिसलं आहे पण.
हं.
आणि बरेच वेळेला आपल्याला ना छोट्या-छोट्या गोष्टीतनं पण ते दिसत असतं. त्यामुळे आपल्याला त्या माणसाला म्हणजे त्या पेरेंट्सला सांगायला लागतं की ॲज सून ॲज पॉसिबल तुम्ही प्लीज काउन्सिलिंगला जा.
हो. हं. तर तुम्ही सरळ सांगू शकत नसाल ना, की मला हे असं दिसलं आहे किंवा दिसतंय.
कारण काय नाही, ते आम्हाला तसं सांगता येत नाही.
हां, तेच.
आपण फक्त इतकंच सांगू शकतो, येस, आम्हाला सांगायला मर्यादा आहे.
मर्यादा आहेत सांगण्याला सुद्धा.
आम्ही असं नाही सांगू शकत की तुमचा मुलगा उद्या आत्महत्या करणार आहे.
हं.
ते म्हणताना ती बाई शेजारी असेल तिथे ती हळवी असेल तर ती हार्ट अटॅकने जायची.
हम्म. हो, काहीही होऊ शकतं.
त्यामुळे तो प्रत्येक शास्त्राच्या अशा बाउंड्रीज आहेत. काही गोष्टी आपल्याला बोलायला परवानगी नसते आणि त्या बोलूही नये.
हं. नाही. हं.
पण त्याऐवजी आपण त्यांना सांगितलं की तुमचा मुलगा खूप जास्त नैराश्याकडे झुकतो आहे आणि त्यामुळे त्याला तुमची आत्ता खूप जास्त गरज आहे, तर बाकीच्या गोष्टींना थोडी कमी प्रायोरिटी देऊन तुम्ही जास्त प्रायोरिटीने मुलाकडे लक्ष द्या, त्याला वेळ द्या, त्याला काय प्रॉब्लेम आहे तुम्ही तो जाणून घ्यायचा प्रयत्न करा.
हं. हं. हं.
बरेच वेळेला मला म्हणजे जसं मी तुम्हाला आता म्हटलं की मुलं आई-वडिलांशी कम्युनिकेट करू शकत नाहीत म्हणून ती आत्महत्याकडे म्हणजे आत्महत्या करण्याकडे वळतात.
वळतात. <clears throat>
At the same time parents माझं मूल असं काही करूच शकत नाहीत या भ्रमामध्ये त्यांच्याकडे इग्नोर करतात.
हं. ॲक्सेप्टन्स नसतो तो.
म्हणजे आपण म्हणतो ना की शिवाजी जन्मावा तर शेजारच्याच्या घरी, तर तसं आहे की माझ्या मुलांना आम्ही सगळं देतोय, मॉनिटरी सगळं देणं म्हणजे मुलांना सगळं देणं असं नाहीये.
हं. हं, हं. हं.
त्यामुळे इथे आपल्याला कार्ड प्रचंड मदत करतात की हा मुलगा कशामुळे इथे आहे, ओके हा मुलगा इथे कारण ह्याच्या आई-बाबांच्या दृष्टीने आम्ही तर आमच्या मुलाला सगळं दिलंय, त्याची स्वतःची रूम आहे, त्याला पाहिजे ते आम्ही सगळं देतोय, त्याला आज त्याने मागितलं की मला गिटार पाहिजे तर मी तुम्हाला कॉस्टलीएस्ट गिटार त्याला देतोय, तो म्हणला आता या हॉटेलमध्ये जेवायला जायचं तर आम्ही त्याला नेतोय.
हं.
So everything is not monetary.
हं.
पैसा हा प्रत्येक गोष्टीची गरज भागवू शकत नाही अशा केसेसमध्ये.
आणि ते सोल्युशनही नाहीये.
हे सोल्युशनही नाही. पैसा जगण्याला आणि याला उपयोगी आहे, पण when it comes to tarot card आणि टॅरो कार्डमधनं मला जेव्हा दिसतंय की अरे या माणसांकडे पैसा अडका भरपूर आहे, पण यांना यांच्या मुलाबद्दल असलेली अटॅचमेंट कमी आहे.
हं.
त्यांच्या दृष्टीने मुलाला पैशाने सगळं दिलं म्हणजे आपण मुलाचं सगळं करतो आहोत आणि आपण जबाबदार पेरेंट्स आहोत.
हं. हं.
कारण त्यांना ते लोकांना दाखवता येतो की बघा मी माझ्या मुलासाठी किती करतोय, पण नो, that's not enough.
हं. हे स्टेटमेंट खूप पॅरेंट्सचं असतं दुर्दैवाने, की सगळं तर आहे घरात, काय कमी आहे?
हो, हां, एक्झॅक्टली.
तर काहीतरी कमी असतो तेच.
काय कमी आहे ते तुम्हाला कार्ड दाखवतं की कुठे आपण कधी कधी काय असतं की पेरेंट्समध्ये म्हणजे पैसा, एक तर हे झालं की पैसा आहे दिसतो, म्हणजे पैसा दिला की सगळं सॉल्व्ह होतं.
हं.
सेकंड हे असं दिसतं की पेरेंट्समध्ये प्रचंड वाद आहे, ते सुद्धा आपल्याला टॅरो कार्ड अतिशय क्लिअर कट दाखवतात की हे मूल का जात आहे आत्महत्येकडे, कारण की आई कंटिन्युअस बाबांशी भांडते, बाबा कंटिन्युअस आईशी भांडताय आणि ते दोघं पण दाखवत आहेत की मी बेटर आहे का तू बेटर आहे, हे दाखवण्यामध्ये त्यांचा जो काय म्हणतो ना वेळ ते घालवतात, त्यातला निम्मा वेळ जरी त्यांनी मुलाकडे दिला ना, मग आम्हाला दिसतं त्यावेळी आम्ही त्यांना सांगतो की अहो तुमच्या या भांडणांमुळे तुमचा मुलगा घाबरतोय, म्हणजे ती भीती इतकी बसली, ती इन्सिक्युरिटी निर्माण झालेली असेल.
हं. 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 हं.
ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याला कार्ड दाखवतं की हा मुलगा या स्टेजला.
हं.
हे बघा, आपल्याकडे जेव्हा कोणी टॅरो कार्ड रिडिंगला येतो, प्रश्न घेऊन येतो, तेव्हा आपल्याला त्याला त्याचं ॲक्युरेट उत्तर त्यांना द्यायचं असेल की हे बघा प्रश्न आहे मान्य आहे, समोर दिसतोय प्रश्न आहे म्हणूनच तुम्ही माझ्याकडे आलाय, पण तो प्रश्न मुळात उद्भवला कुठून आणि तो त्याच्या मुळाशी जाऊन तो संपवावा लागतो.
हं, हं. हं, हं, हं.
तर टॅरो कार्ड तुम्हाला त्याचं मूळ काढून देतं की इथे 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 या या ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, मग असं सांगितल्यावर बरेचसे पेरेंट्स किंवा बरेचसे म्हणजे हे काही मुलांच्या बद्दलच नाही, इन जनरल सुद्धा रिलेशनशिपमध्ये प्रत्येक जणाला जेव्हा काही प्रॉब्लेम येतात, प्रत्येक जण मी बरोबर आहे आणि दुसरा चूकच आहे, किंवा प्रत्येक जणाच्या याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की एका सर्टन ह्याच्यानंतर हे लोक ॲडजस्टमेंट करायला तयार नाही.
हं. हं. हम्म. हम्म.
ॲडजस्टमेंट म्हणजे मी असं म्हणत नाही आहे की सगळ्यांनी सगळं सोडून जाऊन फक्त हे करावं, पण मुलांच्या बाबतीत की आपण या या वेळेपर्यंत एक ही वेळ मी त्याला देऊ शकतो किंवा आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे तसं वर्कआउटच करत नाही आहे कोणी. आणि नक्कीच हा अंतरंगाचा डोहा आहे, या आरशामध्ये एकदा नक्कीच डोकावून बघा.
येस.
डेफिनेटली टॅरो कार्ड तुम्हाला काहीतरी देऊनच जाईल याची मला अतिशय खात्री आहे.
नक्की, नक्की, नक्की. आणि मला खात्री आहे की खूप लोकांचे संपर्क होतील आपल्याशी, लोकांच्या कमेंट्स येतील आपल्याला, कारण हा इतका नाजूक विषय आहे की प्रत्येक गोष्टीची उत्तरं नाही आहेत लोकांकडे.
हो,
आणि आपण म्हटलं तसं की बाजारात अनेक गोष्टी अवेलेबल आहेत लोकांना.
अवेलेबल आहे, पण tarot card is the best problem solving tool हे मी तुला नक्कीच
येस, येस, येस. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अंतर्मनाच्या गुजगोष्टी. आणि हो, या भागाबद्दल तुम्हाला काहीही प्रश्न असतील तुम्ही विचारू शकता, मी तिचे डिटेल्स तुम्हाला देणारच आहे.
नक्कीच.
थांबूया.